सातबाराचा उतारा म्हणजे काय? गाव नमुना नंबर 7 व गाव नमुना नंबर 12 हे एकत्र करून त्यातील माहिती सातबाऱ्याच्या रूपात दिली जाते. सबब सातबाऱ्याचा उतारा म्हणजे गाव नमुना 7 व 12 यामधील उतारा Extract असतो. त्याचबरोबरीने सातबारा उतार्यात गावचा नमुना नंबर 7अ मधील माहितीसुद्धा समाविष्ट केलेली असते. सातबारा म्हणजे हक्के नोंद व पीक पाहणी पत्रक. जमीन आणि महसुलाच्या व्यवस्थापनासाठी प्रत्येक तलाठ्याकडे जे वेगवेगळे गाव नमुने ठेवावे लागतात त्यापैकी 7/12 हे दोन गाव नमुने आहेत. 7 व 12 हे दोन मुख्य गाव नमुने एकाच पानावर असतात, म्हणून त्याला सातबाराचा उतारा असे म्हणतात. गाव नमुना नंबर 7 हे हक्क अधिकारपत्रक असते. गाव नमुना नंबर 12 हे पीक पाहणी पत्रक असते. गाव नमुना 7 हे हक्क अधिकार पत्रक आहे, तर गाव नमुना 12 हे पीक पाहणी पत्रक आहे. पूर्वीच्या काळी जमीन कसणाऱ्याचे नाव असा एक रकाना होता, त्याला 7अ असे म्हणायचे. आता तो शासनाने काढून टाकलेला आहे. हा नमुना कुळ वहिवाटीची माहिती द्यायचा. प्रत्येक जमीन मालकास किंवा भूधारकास स्वतःकडे असलेली जमीन किती आणि कोणती हे दाखवणारा सातबारा हा उतारा आहे. जमिनीची मालकी, कब्जा, वहिवाट व अन्य अधिकार हा उतारा दाखवतो. या उतार्याप्रमाणे जमिनीवरील भोगवट्यास पोलीस व महसूल खात्याकडून संरक्षण मिळते. नेहमी उपयोगी पडणारा हा उतारा असल्याने प्रत्येक जमीन मालकांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा असतो. गाव नमुना 7 हे हक्क अधिकार पत्रक आहे. सर्वात वरती अहवाल दिनांक असतो. त्याखाली गावाचे, तालुक्याचे व जिल्ह्याचे नाव वर लिहिलेले असते. उतार्याच्या डाव्या बाजूस जमिनीचा भूमापन क्रमांक, सर्वे क्रमांक, गट नंबर, हिस्सा नंबर दाखवलेला असतो. सरकारने प्रत्येक गावातील जमिनीचा अथवा जमिनीच्या गटाला एक विशिष्ट नंबर दिलेला असतो. त्यालाच भूमापन क्रमांक किंवा सर्वे क्रमांक किंवा गट नंबर असे म्हणतात. तसेच ज्या भूमापन क्रमांकातील सदरातील जमिनीचा हिस्सा कितवा आहे हे हिस्सा नंबरमध्ये दाखवलेले असते. त्याच्याजवळच जमीन ज्या ज्या प्रकाराने धारण केलेली आहे तो धारणा प्रकार किंवा भूधारण पद्धती दाखवलेले असते. सदरची जमीन संबंधित व्यक्तीकडे कशी आली त्यालाच धारणा प्रकार किंवा भूधारण पद्धती असे म्हणतात. यामध्ये तीन वर्ग असतात. भोगवटादार वर्ग 1, खालसा यालाच भोगवटा वर्ग 1 असे म्हणतात. याचा अर्थ ही जमीन पूर्वपार वंशपरंपरेने चालत आलेली आहे. मालकी हक्क असलेली स्वतःची जमीन आहे. भोगवटादार वर्ग 2, सरकारने भूमिहीनांना किंवा अल्पभूधारकांना कसण्यासाठी दिलेली जमीन या प्रकारात मोडतात. जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिली तरच या जमिनीची विक्री, भाडेपट्टा, गहाण, दान, हस्तांतर करता येते.
भोगवटादार वर्ग 3 सरकारने भाडेपट्ट्याने व विशिष्ट शर्ती अटीवर विशिष्ट कामांसाठी व विशिष्ट मुदतीसाठी दिलेली भूधारणा पद्धती 3 मध्ये मोडते. ज्या शर्ती अटींवर जमीन दिलेली असेल त्या शर्ती अटींचा भंग झाल्यास सरकार अशा जमिनी परत काढून घेते. या इनाम किंवा वतन या वर्गातील जमिनी असतात. त्याला दुमला असेही म्हणतात. दुमला किंवा इनाम जमिनीचे पश्चिम महाराष्ट्रात 3 वर्ग आहेत. वर्ग 1 सरंजाम इनाम, वर्ग 3 देवस्थान इनाम आणि वर्ग 7 संकीर्ण. विदर्भ व मराठवाड्यात दुमला जमिनीचे वर्ग 7. संकीर्ण हा एकच वर्ग अस्तित्वात आहे. संकीर्ण या शब्दाचा अर्थ महसूल माफीच्या जमिनी. अशा जमिनी शाळा, महाविद्यालय, हॉस्पिटल किंवा धार्मिक कर्म करणाऱ्या संस्थांना दिलेल्या असतात. मात्र दिलेल्या कारणांकरिता अशा जमिनीचा वापर केला गेला नाही तर अशा जमिनी सरकार परत घेते. देवस्थान इनाम वर्ग 3 या जमिनी वहिवाटादाराव्यतिरिक्त कोणाच्याही नावे होत नाहीत, म्हणजेच या जमिनी हस्तांतरणीय नाहीत. भूमापन क्रमांकाचे स्थानिक नाव. या रकान्यामध्ये आपल्या जमिनीला दिलेले नाव असेल तर ते तिथे दिसते. उदाहरण म्हणजे आंब्याचे वावर किंवा हडळीचा माळ असा उल्लेख असतो. जमिनीचा भूमापन क्रमांक लक्षात राहिला नाही तर जमीन मालकाने दिलेले नाव शेतकरी आणि तलाठ्याच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरते. त्याखालील कलमात जमिनीचे लागवडीचे क्षेत्र एकर, हेक्टर व गुंठे आरमध्ये दाखवलेले असते. यात जिरायत, बागायत, भात शेतीचे क्षेत्र किती याची एकूण नोंद असते. पोटखराबा लागवडीस पूर्णतः अयोग्य अशी जमीन आणि तिचे क्षेत्र दाखविलेले असते. त्यामध्ये 2 प्रकार आहेत. वर्ग अ शेतीतील बांध, नाले, खंदक, खाणी यांची नोंद असते व वर्ग ब रस्ते, कालवे, तलाव इत्यादींची काही विशिष्ट कामांसाठी राखून ठेवलेल्या जमिनींची नोंद असते. आकार या सदरात जमिनीवर लावण्यात येणारा कर रुपये पैसे यामध्ये दिलेला असतो. ही कर आकारणी करण्याची पद्धत 100 वर्षापूर्वीची आहे. त्याच्यात अजून कोणताही बदल झालेला नाही. यात देवस्थानच्या जमिनी असल्यास जुडी अथवा विशेष आकार यापुढे रक्कम नोंदवतात. नदीचे, धरणाचे किंवा कालव्याचे पाणी शेतकऱ्यांच्या जमिनीला मिळत असल्यास पाण्याबाबतचा कर आकार घेतला जातो. भोगवटादाराचे नाव. गाव नमुना 7 याच्या मध्यभागी जमिनीचा भोगवटादाराचे नाव, मालकाचे नाव किंवा कब्जेदाराचे नाव लिहिलेले असते. आपण ज्या व्यक्तीशी व्यवहार करीत आहोत त्या व्यक्तीचे नाव कंसाबाहेर लिहिलेले असले पाहिजे. जर या सदरात व्यक्तीच्या नावाला कंस केला असेल तर हा व्यक्ती जमिनीचा मालक नाही असे समजावे. ही नोंद तपासून पाहणे आवश्यक असते. ferfar क्रमांक. कब्जेदार सदरी जी नावे लिहिलेली असतात त्यांच्या बाजूला काही वर्तुळात काही क्रमांक दिलेले असतात. हे क्रमांक ferfar क्रमांक असतात.
वर्तुळात लिहिलेल्या क्रमांकाचे ferfar तपासून पाहणे आवश्यक असते. फेरफारचा उतार्याला हक्काचे पत्रक म्हणतात. गावचा नमुना नंबर 6 म्हणजेच फेरफारचा उतारा. एखाद्या जमिनीच्या बाबतीत ती जमीन सध्याच्या मालकाकडे कशी आली याबाबतची नोंद ferfar उतार्यात सापडते. फेरफारच्या उतार्यात नोंदीचा क्रमांक लिहिलेला असतो. हाच नोंदीचा क्रमांक सातबाऱ्याच्या उतार्यात वर्तुळात लिहिलेला असतो. सबब सातबाऱ्याच्या उतार्यात वर्तुळात लिहिलेल्या क्रमांकावरून ferfar utara काढता येतो. गाव नमुना 7 मध्ये केलेल्या नोंदी बरोबर आहेत असे गृहीत धरायचे असते. जोपर्यंत या उतार्यात केलेली नोंद ही चुकीची आहे असे सिद्ध होत नाही, तसेच चुकीच्या नोंदीऐवजी दुसरी नोंद मंजूर होत नाही, तोपर्यंत आहे हीच नोंद खरी मानायची असते. काही वेळा जमिनीचा भोगवटादार हा जमिनीचा खरा मालक नसतो. तसे असतानाही दीर्घकालीन भोगवट्यामुळे त्याला जमिनीचा मालकी हक्क प्राप्त झालेला असतो. गाव नमुना 7 मध्ये नोंद करताना तलाठ्याने लिहिण्यात काही चूक केली असेल तर ती दुरुस्त करण्यासाठी जमीन महसूल संहिता कलम 155 नुसार tahsildar यांच्याकडे दावा दाखल करावा. tahsildar सर्व हितसंबंधियांना नोटिसा काढून बोलवतात. सर्वांचे जाब जबाब नोंदवून घेतात. सर्वांना म्हणणे मांडण्याची संधी देऊन चुकीच्या लिखाणात चूक दुरुस्त करण्याचा हुकूम देतात. गाव नमुना 7च्या उजव्या बाजूला वरती भूधारकाचा जमिनीचा खाते क्रमांक व त्याखाली जमिनीवर कोणाची कुळवहिवाट असेल तर त्या कुळाचे नाव नोंदविलेले असते. तसेच खंड पैशांच्या स्वरूपात असेल तर खंडाची रक्कम दाखवलेली असते. इतर अधिकार किंवा इतर हक्क या सदरामध्ये जमिनीचा कब्जा नसलेल्या परंतु मालमत्तेमध्ये अधिकार व बोजा धारण करणाऱ्यांची नावे लिहिलेली असतात. काही बोजे वाहक असल्यास ते कमी झाले अथवा नाही, जमिनीवर घेतलेले कर्ज फेडलेले आहे की नाही, सहकारी सोसायटी, भूविकास बँक, सरकार तगाई वगैरे नोंदी याच्यामध्ये असतात. इतर हक्कात लिहिलेला शेरा नीट समजून घेणे गरजेचे असते. एखाद्या जमिनीच्या सातबाऱ्यामध्ये इतर हक्क या सदरात पुनर्वसनासाठी संपादित असा शेरा लिहिलेला असेल तर अशी जमीन सरकारचा अंतिम निर्णय झाल्याशिवाय विकता येत नाही. कुळ कायदा कलम 43 असा शेरा इतर हक्कामध्ये असेल तर जमीन संबंधित जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय विकता येत नाही. गाव नमुना 12 म्हणजे पीक पाहणी पत्रक. वर्ष कोणते, कोणत्या वर्षीची पीक पाहणी आहे, स्वतः जमीन शेतकरी कसतो की मजुरांकडून करून घेतो, त्यांनी पिके कोणती घेतलेली आहेत, त्याच्या जमिनीला पाणी विहिरीमार्फत आहे किंवा इरिगेशनमार्फत की कॅनलमार्फत आहे, हे या नमुना 12मधून आपल्याला दिसते. याचा मोठा उपयोग हा सांख्यिकी माहितीसाठी, महाराष्ट्राचे शेतीचे उत्पन्न काढण्यासाठी, अवकाळी पावसामध्ये शेतीचे किती नुकसान झाले याचा अंदाज बांधण्यासाठी आणि पिकांचे अंदाज बांधण्यासाठी होतो.
या सगळ्या कामासाठी कृषी विभागाचा जो सांख्यिकी विभाग आहे तो या नमुना 12चा वापर करतो आणि त्याच्या आधारे सगळी सांख्यिकी माहिती तयार होते. त्यावर शेवटचा जो रकाना आहे शेरा, त्यावर अनेक शेतकऱ्यांना असे दिसेल की एक विहीर आहे, 2 विहिरी आहेत किंवा चिक्कूची 10 झाडे आहेत, आंब्याची 5 झाडे आहेत. अशा प्रकारे फळझाडांच्या नोंदी आपल्याला या नमुना 12वर दिसतील. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तसेच तुमच्या मित्रांबरोबर ही माहिती शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आमचा चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.